बघा, evm विरोधात निर्णय करायचा तर evm वर आपल्याला पुरावे लागणार आहेत. त्यांनी बऱ्याच लोकांना विचारलं की आपल्याला पहिल्या 2 तासात काही ऑब्जेक्शन घ्यावं लागतं आणि 5 मशीन ते चेक करतात. तर आमच्याकडे काही ठराविक लोकांनीच केलं, उदाहरणार्थ साई नाही ते त्याच्यात केलं, तर काही पुरावे लागतात, ते पुरावे घ्यायचं काम चाललंय. आणि इतर बरेच सगळेच पक्ष त्यामध्ये गेलेले आहेत, हे केले. 2014 पासून आदरणीय राजसाहेबांनी याच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, परंतु कुठल्या पक्षाबरोबर आले नाहीत. प्रत्येकाला आता फटके बसल्यामुळं सगळे एकत्र आलेत. तर बघूया ना, ते सगळे एकत्र आलेत त्यात काय होतं त्यात बघूया, जसे पुरावे मिळतील जसं होईल त्यात evm मशीनवर आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
मनसेची भूमिका काय असेल ईव्हीएम संदर्भात?
साहेबांनी आता याच्यामध्ये काय भूमिका घेतली आहे का ईव्हीएम विरोधात?
नाही, evm वरची भूमिका म्हणजे ह्या निवडणुका 100% बघा तुम्ही, नागरिकांमध्ये अतिशय उत्साहच नाहीये. म्हणजे ज्या प्रकारे 237च्या पुढे लोक निवडून आलेत तरी अजिबात उत्साह नाही. याचा अर्थ काय? या सगळ्या मनसेचा निर्णय असा राहील, असा आहे पुढे भविष्यात की भविष्यात येणाऱ्या आम्ही निवडणुका तर लढणार आहोतच, परंतु हे करत असताना आमचं संघटन बांधव सुद्धा होणार आहे. आणि ह्या मशीनच्या विरोधात जे जे पक्ष आहेत, जे जे आम्हाला करता येईल ते सगळं आम्ही करायला तयार आहोत.
महाविकास संघटनात्मक बदल होणार आहेत.
म्हणजे विरोधात तुम्हाला लढावा लागणार
मनसे एकत्र येऊन हा लढा उभा करणार आहे.
नाही नाही, मनसे ते एकत्र यायचा विषय नाहीये. प्रत्येक जण प्रत्येकाच्या हिशोबाने करतोय. इथून मागे मनसेने याचा आवाज उचलला, कुणी बरोबर आलं नाही. आता ते सगळे एकत्र यायला लागलेत. तर आम्ही आमच्या
पण आता तुम्ही एकटे तर जाणार आहात का ईव्हीएमच्या विरोधात?
आता तुम्ही लोकसभेला तर
हा
ईव्हीएमच्या विरोधात मनसे तरी आता एकटे जाणार का? म्हणजे महाविकास आघाडी स्वतः जाणार?
जसे पुरावे आमच्याकडे आले, सगळे पुरावे, आता एक पुरावा आमच्याकडे आहे, अजून 10 आता काही उमेदवारांशी बोलणं आले, तसे उमेदवार ते पुरावे देतील आणि ते पुरावे घेतल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात जाऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था.